नमस्कार मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण माझ्या लग्नामध्ये म्हणजे वरात साडी असते, त्या वरात साडीमध्ये मी कशा पद्धतीने आरीवर्क केला होता त्याचं मी आज तो ब्लाऊज मी शेअर करणार आहे. आणि तशी डिझाईन मी का टाकली किंवा त्याच्या पाठीमागे माझं लॉजिक काय होतं किंवा मला का त्या गोष्टी करायच्या होत्या ते थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगते. आणि मी त्याची आरीवर्कचे बाहेर जर मी चौकशी केली तर त्याचे चार्जेस किती होते हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा जो हा जो ब्लाऊज आहे तो आहे माझ्या वरात साडीचा ब्लाऊज. त्याच्यामध्ये तो वरात साडीचा ब्लाऊज जो आहे ते हे बघा, इथे जो मी केलेला आहे अशा पद्धतीने वर्क केलेला आहे, पूर्ण हाताने आपण वर्क केलेला आहे स्टँडचा वापर करून. हे बघा, एकदम बारीकपणाने काम केलेलं आहे. होतं चेन स्टिक मारलेले आहे, आपले शुगर बीटचा वापर केलेला आहे, परत आपण हे डायमंडची ही सुद्धा चेन वापरली आहे आणि इथे सुद्धा मोठे मणी आणि छोटे मणी अशा पद्धतीमध्ये मी इथे वर्क केलेला आहे. आणि असंच पूर्ण बॅक साईडला सुद्धा मी केलेलं आहे. हे पूर्ण बॅक साईडला अशा पद्धतीने केलेलं आहे बॅक साईडला. आणि इथं बघू शकता थोडे थोडे इथे मी मोठा मणी आणि छोटा मणी असा करून इथे थोडंसं थोडं लुक देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि इथे हाताला बघा, हाताला पूर्ण चौकोनी टाईपमध्ये पूर्ण वर्क केला होता. आणि इथे इथे ज इथे बघा, हे जे डिझाईन आहे ना त्याच्यावरती सुद्धा मी वर्क केलं, त्याच्यामुळे जरासं युनिक असं दिसलं. आणि हे इथे जे डायमंड दिसत आहेत ना, हे वाले डायमंड आधीच होते, त्याच्यामुळे इथं काहीच मला करायची गरज नाही पडली. पण ह्याच्यानुसारच मला बॅक साईडला किंवा इथे थोडंसं क्रिएटिव्ह करायचं होतं. इथे बघा, इथे मणी लावून मी इथे थोडेसे दुसरेवाले मणी आणून अशा पद्धतीमध्ये हे केला. त्याच्याने काय झालं, हे हेचं वर्क आणि हे वर्क आपलं मॅच झालं, त्याच्यामुळे युनिक असं दिसतंय. हे बघा, अशा पद्धतीमध्ये दोन्ही हाताला वगैरे मी केला होता. आणि ह्याला मला ब्लाऊज भरायला दोन दिवस लागले. आणि हे बघा, इथे पाठीमागंसुद्धा मी थोडासा असं पूर्ण असं वर्क केलेला आहे. इथे डॉट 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 असे हे लावलेले आहेत, म्हणजे हाताला जसे बारीक बारीक गोल्डन कलरचे डायमंड होते तेच आपला बॅक साईडलासुद्धा किंवा असं पूर्ण मॅचिंग होईल अशा पद्धतीमध्ये मी करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि ते बघा, अशा पद्धतीने. तर आणि इथे मी बॅक साईडला असे लटकन रेडीमेड आणले होते, म्हणजे ह्याला मॅचिंग होतील असे. आणि अशा पद्धतीने माझी ही वरात साडीचा ब्लाऊज मी पूर्ण हे केला होता, स्वतः शिवून वगैरे स्टिच वगैरे करून. बॅ आतमध्ये बघा तुम्ही इंटरलॉक वगैरे यूज केलेला आहे. आणि <clears throat> अशा पद्धतीने हा माझा पूर्ण हा ब्लाऊज मी ह्याला भरायला मला दोन दिवस लागले. आणि बाहेर मी ह्याचं वर्कचं चौकशी केली तर ह्याचं मला पूर्ण वर्कचे अडीच हजार रुपये बोलला. अडीच हजार रुपये बोलल्याच्या नंतर मी बोलली नाही, आपल्याला येतं आहे तर आपण बाहेर जायचं नाही, आपण स्वतःच करायचं. माझं जरा फाय मला जरा बाहेर म्हणजे लग्नाच्या धावपळीमध्ये करायला मिळेल की नाही त्याच्यासाठी मी बाहेर चौकशी केली होती. म्हटलं जर बाहेर कमी रेटमध्ये जर मिळत असेल तर मी करून घेईल, पण एवढी सगळी प्राईज ऐकून म्हटलं नाही, आपणच दोन दिवसामध्ये मी दोन दोन दिवस करून दोन दोन दिवसामध्ये दोन दोन तास बसून हा पूर्ण मी ब्लाऊज हे केला. स्टिचिंगला वेळ नाही लागत, स्टिचिंग आपली पटकन होते. स्टिचिंगला अर्धा तासामध्ये आपला कंप्लीट झालेला आहे. आणि मी हे जे ॲरीवर्कचे ब्लाऊज असतात ना हे खूप महाग असतात आणि ह्याला वर्क म्हणजे ह्याचे पैसे का घेतात, कारण की ह्याला सगळं बारीकपणाने काम असतं, बारीक सुई असते, सुईने एकदम बारीक ह्याच्याने काम करायचं असतं, त्याच्यामुळे ह्याचे चार्जेस जास्त असतात. आणि मटेरियल असतं ते होलसेलमध्ये आपल्याला कमी रेटमध्ये मिळतं, पण खरी मेहनत आहे ना ती पू खरे जे पैसे किंवा चार्जेस असतील ना ते मेहनतीचे पूर्ण असतात. त्याच्यामुळे मी कोणाला असं बोलत नाही की भरपूर घेतली किंवा काय, कारण की मी स्वतः काम करते त्याच्यामुळे मी तसं काही बोलू शकत नाही, कारण की खरंच त्याला खूप टाईम लागतो आणि खूप म्हणजे बॉडीसुद्धा पेन होते बॅक साईडला. तर मी अशा पद्धतीने हा वर्क केला होता ब्लाऊज लग्नासाठी. आणि ह्या बॉक्समध्ये मी पॅकिंग करून ठेवला आहे जेणेकरून काळे मणी पडणार नाहीत माझ्या ब्लाऊजला, ब्लाऊजचं, कारण की वर्क केला आणि काळे पडले की मग ते घालायचं मन नाही करत. त्याच्यामुळे आपल्याला एकदम वर्क एकदम प्रॉपर असं हे करून बॉक्स करून द्यायचं असतं. अशा पद्धतीमध्ये मी पॅकिंग करून ठेवलेला आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचा बॉक्स वापरून तुमचा ॲरीवर्कचा ब्लाऊज पॅक करून ठेवा, जेणेकरून तुम्ही खूप वर्ष वापरू शकता. आणि असाच एक ब्लाऊज मी म्हणजे सिम्पलमध्ये साखरपुड्याचा तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी शेअर करेन की कशा पद्धतीने मी साखरपुड्याचा पण ब्लाऊज ॲरीवर्कचाच केलेला आहे सिम्पलमध्ये. धन्यवाद.